नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आज आहे 25 ऑगस्ट 2024. वीर धरणामधून आज सकाळी 7 वाजता 33,809 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. नीरा नदी पात्रामध्ये आज सकाळी 5 वाजता साधारणपणे 24,535 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं होतं. त्यामध्ये आता पुन्हा वाढ करण्यात आलेली आहे. आज सकाळी 7 वाजता याच्यामध्ये वाढ करून ते 33,809 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जातं आहे. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. काल सायंकाळी 63,000 क्युसेक्स वेगानं पाणी नीरा नदी पात्रात सोडलं जात होतं. मात्र यानंतर रात्री हे पाणी कमी करण्यात आलं होतं. पहाटे 5 वाजेपर्यंत या पाण्याच्या प्रमाणात मोठी घट करण्यात आली होती आणि ते 24,535 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जात होतं. भाटघर धरणामधून सकाळी 9,331 क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जात होतं. नीरा देवघर धरणामधून 5105 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदीत सोडलं जात होतं. तर गुंजवणी धरणामधून 733 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. आता या धरणातील पाणी हे वीर धरणामध्ये येते आणि वीर धरणामध्ये आल्यानंतर या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होते. सकाळीच या भागात पुन्हा एकदा काही प्रमाणात पाऊस सुरू झाल्याने पाणी येण्याच्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर पाटबंधारे विभागाच्या वतीनं वीर धरणातून नीरा नदी पात्रात पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. साधारण 33,809 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जातं आहे आणि त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी, नीरा नदी पात्रात कोणी जाऊ नये असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.